नमस्कार माझ्या हृदयस्थ सर्व मित्रांना जय शिवराय. आज आपला विषय प्रतापगडची रणनीती हा आहे. हा अपरिचित इतिहास नेमका कसा आहे, ही रणनी रणनीती नेमकी कशी आहे, यासाठी काय काय उपाय योजना केल्या, या सर्व प्रश्नाची उत्तरे आपण या भागात पाहू. मी राजा महाराज, आपले चॅनल राजा महाराज आपण सबस्क्राईब करता, त्याला शेअर करता, लाईक करता, आपले खूप खूप धन्यवाद. मी आपला आभारी आहे. याची पार्श्वभूमी अशी आहे, थोडक्यात सांगतो की तसा तर खानाचा इतिहास सर्व प्रेक्षकांना माहीतच आहे, पण ही पण ही अपरिचित माहिती तुमच्या ज्ञानामध्ये अजून भर घालेल. आदिलशाही शौर्य सागर घेऊन afzal khan स्वराज्यावर दा स्वराज्यावर चालून आला, स्वराज्यात दाखल झाला आणि ही रणनीती आहे खानाला नाही मारायचं. तुम्ही म्हणाल काय म्हणताय, खानाला नाही मारायचं, खाना सकट ससैन्य बुडवायचं, ही रणनीती आहे. लढाईचे फार अनुभव नसलेल्या हिंदवी स्वराज्यावर खान एवढा मोठा सेनासागर घेऊन आला. साहजिकच अनेकांच्या तोंडात बोट गेले. मंबाजी भोसले पासून परिवारातील अनेकांनी साथ सोडली. तर रोहिड मावळ येथील उतरोळीचे खोपडे ही खानाला जाऊन मिळाले. तर बाकीचे मावळ कान्होजी जेधेंच्या रूपानं महाराजांच्या पाठीशी उभे राहिले. हनुमंत अंग श्रीरामाला तैसे जेधे बांधल शिवरायाला. समरभूमी म्हणून जावळीचे खोरे निवडण्यात आले आणि हे जावळीचे खोरे महाराजांनी मोऱ्यांकडून जिंकले होते. आता त्यांच्यापैकी जो हा प्रतापराव मोरे आहे, जो खानाच्या सैन्यासोबत पारला आला होता. दुसरा यांचा भाऊ होता, त्याचे नाव होते हनुमंतराव मोरे. तो मौजे जोर येथे राहत होता. तो प्रमुख मोर्याचा कारभारी होता, त्याला संभाजी कावजी कोंढाळकरने मारले. तिसरा जो होता तो गोविंदराव मोरे, तो जांभळीस राहायचा. चौथा सूर्यराव मोरे, तो आटेगावला राहायचा. तर पाचवा बागराव मोरे, तो मौजे केवनाले व कोंढवी वाकन ला असायचा. सहावा यशवंतराव मोरे, तो शिवतर तर्फे बिरवाडीला असायचा. आणि मूळ चंद्रराव मोरे हा जावळीला असायचा. आठवा दौलतराव मोरे महिपतगडला असायचा आणि नववा भिकाजीराव मोरे हा देवलीस असायचा. या सर्वांना जिंकून महाराजांनी ही जावळी जिंकली होती. या जावळीतूनच बरेच व्यापारी मार्ग जात होते. एक पत्र उपलब्ध आहे, आपल्याला कल्पना येईल व्यापार कसा चालायचा ते या पत्रात लिहिलं आहे. राजश्री चंद्रराव राजेसाहेब याने शिराळे कसब्याचे सेट्टे महाजन व समस्त बक्काल यांना दिलेला नऊ सप्टेंबर सोळाशे चौपन्नचा एक कोलनामा आहे. त्यात लिहिलं आहे, कोणे बाबे सकंदेश न करता सुके मार्गे मजकूर येत जाणे, ताक सडा जरी गमावला तरी सोन्याचा करून देईल. व्यापार व्यापाऱ्यांनी जावळीच्या मुलखातून मालाची वाहतूक करावी याकरता सुरक्षिती सुरक्षिततेचे आश्वासन देणारा हा कोलनामा हातलोट मधुमकरंद आणि पारघट या घाटामधून जाणाऱ्या व्यापारी मार्गाचा होता. बाबासाहेब पुरंदरे आपल्या राजा शिवछत्रपती ग्रंथात म्हणतात, एक वेळ हिडंबीच्या डोक्यातली ऊ सापडेल पण जावळीत लपून ठेवलेला हत्ती दिसणार नाही. किती घनदाट जंगल असेल. दोन्ही वकिलांनी नियम व अटी ठरवल्या. प्रतापगडच्या पायथ्याशी भेट होईल. अगोदर खानाने डेऱ्यात प्रवेश करावा. दोघांनी सशस्त्र यावे. डेऱ्यात फक्त खासे खासे व खाशांचे राहतील, म्हणजे महाराज अफजल खान आणि दोन वकील, दहा दहा अंगरक्षक एका बाणाच्या टप्प्याजवळ ठेवावे. वेळ दिवसाचा तिसरा प्रहर बारा ते तीन. त्या दोन्ही वकिलांचे नाव भास्कर कृष्णाजी भास्कर आणि गोपीनाथ पंत बोकील आहे. खानाच्या सैन्यात आता कोण कोण आले आहे? मुख्य प्रमुख जे अंबर खान आहे, याकूत खान आहे, मुसा खान आहे, त्याच्यानंतर हसन खान पठाण, छोटा रंदुल्ला खान, अंकुश खान, सिद्धी हिलाल घोरपडे, नाईकजी पांढरे, नाईकजी खराडे, कल्याणजी जाधव, मंबाजी भोसले, राजाजी घाडगे, सरदार काटे, केदारजी खोपडे, खंडोजी खोपडे, अबुल सईद, बडा सईद म्हणजे सय्यद बंडा, प्रतापराव मोरे, कमाल मुर्शीद, पैलवान खान, असे बरेच जण आलेले आहे. पिलाजी मोहिते, शंकराजी मोहिते. खानाच्या दाही अंगरक्षकांची नावे उपलब्ध नाही, चार पाच उपलब्ध आहे, पण महाराजांच्या दाही अंगरक्षकांची नावे उपलब्ध आहे. शिवभारत अध्याय क्रमांक एकवीस मध्ये सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर वर ही सर्व माहिती आलेली आहे. तदा संभाहा कावकीय कांट श्रृंगाल संभव कुंडजिच्च यशोजिच्च दाविमो कंक वंशजो गोकपाटान्वय कृष्ण सुरजित कांट कोपिच्च तथैव माहिलो जीवो विश्वजिच्च मुरंबिक संभा करवरस्त द्वदी भरामोपी बर्बर एते दश महावीरा शिवराजा भिरक्षिण. म्हणजे संभाजी कावजी कोंडाळकर, काताजी इंगळे, कोंडाजी कंक, यसाजी कंक, कृष्णाजी गायकवाड, सुरजी काटके, जीवा महाला, विसाजी मुरंबक, संभाजी करवर, सिद्धी इब्राहिम हा क्रीतपुत्र आहे, म्हणजे लहानपणापासून पोसलेला गुलाम आहे. आता खरी रणनीती इथून सुरू होते.
खानाच्या सैन्याला चौबाजूने महाराजांच्या सैन्याने घेरलेला आहे. जनीच्या टेंब्यावर असलेल्या पालखीचा माळ तेथून खान परत जाणार नाही हे निश्चित झाले. आता प्रश्न राहिला तो फक्त खानाच्या सैन्याचा आणि त्या त्याला कसं निपटवायचं हीच रणनीती आखलेली आहे. खानाच्या सैन्यात शहाजी राजांकडून जे सैन्य आलं होतं, बडी बेगम साहेबांनी पाठवायला सांगितलं होतं, ते वेगवेगळ्या ठिकाणी स्वराज्य जिंकायला खानाने अगोदरच पाठवलं. जसे कल्याणजी जाधव सुपे परगणा, नाईकजी पांढरे त्यांना शिरवईला पाठवलं, नाईकजी खराटे यांना सासवडला पाठवलं, सिद्धी हिलाल यांना करियात मावळ आणि सिद्धी सेफ खानला तळ कोकणात पाठवलं. त्यांना जिंकण्यासाठी पाठवलं आणि त्यांनी ते जिंकलेही. आता लक्षात घ्या, खान मेल्यानंतर ताबडतोब ते स्वराज्यामध्ये आले, कारण ते आपलेच होते. शिव दिग्विजय बखरमध्ये एक उल्लेख येतो आणि तो आहे की नजीक तोफा ठेविल्या त्याचा बार होता सर्वांनी हुशार व्हावे. इशारा करून लोकांस सांगून पाठविले, जवळ सदोदी सरदार व माणसे मोठी नामी उमदी असता प्रसंगा करता शागीरपणा त्यांनी कबूल केला. कोणी विडे, कोणी पायदान, कोणी चौरी, कोणी चावर, कोणी धोतर, कोणी जोडा, अशा रीतीने चाळीस पन्नास माणूस हजारात एक असे शिपाई निवड केले. म्हणजे खानाच्या सैन्याची पूर्ण बडदास्त आमचे जवळजवळ आठशे ते हजार लोक करत आहे. त्यांना जेवण करून देत आहे, धोतर देत आहे, त्यांच्यावर मोर्चे धरत आहे, जोडा देत आहे सर्व. आणि इथे कोणीही मी मोठा म्हणून कोणी हे केलं नाही, सर्वांनी शागीरपणा कबूल केला, असं शिवदिग्विजय बखरमध्ये लिहिलेलं आहे. आजच्या युगामध्ये लवकर अहंकार येतो लोकांना, पण पहा महाराजांच्या काळामध्ये एकालाही अहंकार आलेला नाही. प्रत्येकाने आपली चोख केली, इमानदारी चोख बजावली. आता मुख्य रणनीती, बांदलांचा जो जमाव आहे तो मौजे दरे व पारच्या रानात राहील. तिकडून जर खानाचे सैन्य गेले तर बांदलाचा जमाव त्यांचा त्यांचा काय करायचं ते पाहतील. हैबतराव बाळाजी नाईक सिलिमकर जमावानिशी भोचे बोचे गडीच्या घाटी राहतील, तर कान्होजी नाईक वरकड देशमुखांचा जमाव जावलिया ठेवतील. वेगवेगळ्या भागातून ज्या वाटा जातात त्या वाटेवर हे सर्व लोक तैनात आहे. म्हणजे खानाची फौज कुठूनही गेली तरी त्यांना कापायचं. खानाच्या सैन्यावर लक्ष ठेवतील मोरोपंत आणि सुभानजी जेधे.
काही सैन्यानिशी बाबाजी भोसले राहतील वर्धनगड वर्धनगड मार्गाशी, तर बाजी सर्जेने इतर वाटा रोखाव्या व रस्त्यावर आडवी झाडे टाकावी, म्हणजे त्यांचं कुठलं सामान जाणार नाही आणि त्यांना घनदाट अरण्यामध्ये रस्ते सुद्धा मिळणार नाही. हे धोरण बघा किती काय असेल रणनीती, महाराजांची रणनीती. शामराव पद्मनाभी यांनी काही जमावानिशी आजूबाजूच्या झाडीत लपून राहावे व इशारतीची वाट पाहावी. त्र्यंबक भास्कर काही सैन्यानिशी खानाच्या चौक्यावर नजर ठेवतील, तर रडतोंडी घाटावर नेतोजी पालकर आपल्या अश्वदलासह सावध असतील. प्रत्येक वाट रोखलेली आहे, एकही वाट अशी शिल्लक नाही की तिथून कोणी निष्ठेल म्हणून. लक्षात घेण्यासारखं आहे की खाना सकट सैन्य बुडवायचं आहे. रघुबल्लाळ खानाच्या मार्गावर नजर ठेवून असतील, म्हणजे धावती ठेम आणि जनीची ठेम मधातून जो पार करून जो रस्ता जातो ते खाडाच्या खोंडामध्ये तिथे रघुबल्लाळाची नियुक्ती आहे आणि किल्ल्याच्या पायथ्याशी काही जमाव दबा धरून आहे. तर दरोजी जमावानिशी राजापूरला जातील व खानाचे तीन गलबते जप्त करतील. म्हणजे पहा रणनीती किती दूरपर्यंत पसरलेली आहे खानाची. खानाला मारण्यासाठी आणि खानाला तमाम नेस्तनाबूत करण्यासाठी ही परिपूर्ण रणनीती आहे, ती महाराजांची रणनीती आहे. दर आता शिवप्रतापमध्ये एक उल्लेख येतो की तो महाराजाच्या मुखी घातलेला आहे. तर महाराज म्हणतात, किल्ल्याच्या बुर्जोबुर्जी शंभर शंभर रणकाळजी गोंधळ दिसता डेऱ्या माझी तोफावरून सोडाव्या. तीन तोफा ऐकल्यावर तोडलेली झाडे टाका रस्त्यावर, तुटून पडावे शत्रूवर जिवंत कोणी न जावा. येथे प्रमुख आले बहुतेक, त्यातून निसटले कित्येक, तर मागाहून हे लोक पुन्हा नसता त्रास देतील. जीवलगांनो, नेमून दिलेलं आपापलं काम चोख करा, कुसूर करू नका. काय संवाद महाराजांच्या मुखी घातलाय आणि हीच रणनीती होती. कृतक्षवे डाका कोश निष्कासित महाशय प्रत्यंग गृहंत तातंत्र पवनानी व पर्वता. एखाद्या पर्वताने जसे वायू चढवावे तसे शिवाजी राजांच्या महावीरांनी खानाकडील योद्ध्यास निजधामास पाठवले. म्हणजे यत कदाचित एक श्लोक सांगतो मग सांगतो. कुणी क्रूर भेटे बने लक्ष क्रूर, त्वरे मारतो पोट फाडू निठार. शिवाजी जसे मा फाडती अफजल्याला, मराठा म्हणावे अशा वाघराला, नभी ज्याशनी होतसे गडगडाट, वनी तक्षणी डरकाळे सिंहनाद, तसा डरकाळून मारितो दुश्मनाला, मराठा म्हणावे अशा वाघराला. यत कदाचित या रणनीतीमध्ये फरक पडला असता, काही दुसरंच घडलं असतं, तरी खान आणि खानाचं सैन्य अजिबात परत गेलं नसतं, तेही तेव्हाही संपलंच असतं. छत्रपती शिवाजी महाराजांची रणनीती आपल्याला कशी वाटली? ही प्रतापगड रणनीतीचे मॉडेल अनेक देशाने आपल्या संग्रहालयात ठेवलेले आहे. कमेंटच्या माध्यमातून आपल्या प्रतिक्रिया सांगा. मी राजा महाराज, आपले चॅनल राजा महाराज आपण सबस्क्राईब करता, त्याला शेअर करता, त्याला करा नक्कीच. मी आपली आज्ञा घेतो. जय शिवराय.